नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज मंगळवार 28 May 2024. आज आपण महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यातपूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असेच रोजच्या हवामानाचा अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज जर का महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज घ्यायचे झाले तर आज महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यामध्ये आज थोड्याफार प्रमाणामध्ये आपल्याला पाऊस पडताना दिसत आहे. नाशिकमधील इगतपुरी या मनमाड या भागामध्ये थोडाफार प्रमाणामध्ये पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसत आहे. त्यामुळे सोबतच आपण जर पाहायला गेलो तर पुणे जिल्ह्यातील खेड, जुन्नर या भागामध्ये सुद्धा आज अवकाळी पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसत आहे. त्यासोबतच पुणे जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये सुद्धा अवकाळी पावसाचा आज फटका बसताना आपल्याला दिसत आहे, काही प्रमाणामध्ये दिसत आहे. सोबतच मुंबई उपनगराला सुद्धा काही प्रमाणामध्ये आज पावसाचा सरी पडताना आपल्याला दिसत आहे. त्यामध्ये नवी मुंबई, ठाणे, पेण, नेरळ, खोपोली या भागामध्ये आपण जर पाहत असाल तर आपल्याला दिसेल की काही प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण हे आज आणि पावसाची सुद्धा शक्यता आहे. त्यासोबतच सातारा जिल्ह्याला सुद्धा अवकाळी पावसाचा आज फटका बसत आहे. सातारा जिल्ह्यातील कराड, पाटण, वाई, प्रतापगड, महाबळेश्वर या भागामध्ये आज पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. आपण जर स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसेल की त्यासोबतच कोल्हापूर जिल्ह्यातील काही भागामध्ये सुद्धा ढगाळ वातावरणासह तुरळक प्रमाणामध्ये पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. त्यासोबतच आपण जर का पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की लातूर जिल्ह्यातील उदगीर, देलगूर, निलंगा, औसा या भागामध्ये आपल्याला पाऊस पडताना दिसत आहे. नांदेड जिल्ह्याला सुद्धा ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी तुरळक प्रमाणामध्ये असा पाऊस पडताना आपल्याला आज दिसत आहे. विखुरलेल्या स्वरूपाच्या पावसाची सरी तिकडे पडताना आपल्याला दिसत आहेत. त्यासोबतच लागून असलेला परभणी, हिंगोली, वाशिम या भागामध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला आज दिसत आहे. त्याबरोबर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा जर आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण हे आहे. त्याचबरोबर यवतमाळ, वाशिम, वर्धा या भागामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये आज ढगाळ वातावरण हे दिसत आहे. विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरण आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्ये सुद्धा आज आपल्याला ढगाळ वातावरण हे दिसत आहे. हवामान विभागाने येथे सुद्धा थोड्याफार प्रमाणामध्ये वादळ वाऱ्याची शक्यता सांगितलेली आहे. त्याबरोबरच अकोला जिल्हामध्ये काही प्रमाणामध्ये ढगाळ वातावरणासह थोड्या प्रमाणात पाऊस पडण्याची सुद्धा शक्यता या भागात आहे. त्याबरोबर आपण जर का पाहत असाल तर आपल्याला दिसेल की अमरावती जिल्ह्यात सुद्धा थोड्याफार प्रमाणामध्ये अवकाळी पावसाचा फटका हा बसत आहे. आज आणि उद्या या ठिकाणी काही प्रमाणामध्ये पाऊस पडू शकतो. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.